रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी नितीन सुभाष भानवसे. आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून अशा शेतकऱ्याच्या गावात आलो की काटी गावात. तर आपली प्रथमतः आपल्या शेतकऱ्याची ओळख करून घेऊया.
माझं नाव प्रशांत सुरेश यादव, राहणार काटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
नमस्कार मित्रांनो, गेले गेले 2 वर्षापासून आपले शेतकरी प्रोडक्ट वापरतात रामा ॲग्रोटेकचे. तर त्यांना रिझल्ट कसा आला ते आपण त्यांच्या तोंडणीच पाहूया.
आपल्याला ही पौधा वापरून भरपूर कळी आणि माल.
महत्त्वाचं म्हणजे हे जे आपले येत्रे तारीख सांगा, येत्रेची तारीख.
याची तारीख 7/2/2025.
तर एप्रिलपासून हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला तुम्ही हीच वापरताय ना?
हां, हीच वापरतो.
गेल्या वर्षी तुम्ही हीच वापरले, ह्या वर्षी तुम्ही हीच वापरताय.
हां, हीच वापरलं होतं. हां हां.
पर असं म्हणायचं आहे मला की काही शेतकरी म्हणतात की रामाटेकवर नुसत्या जैविकवर शेती होत नाही, तर तुमचा काय सल्ला आहे?
नाही, जैविक शेती होतीच, कारण
का तुम्ही आतापर्यंत ह्याला काय वापरले मला सांगा, तेवढं सांगा फक्त.
आता पोता लिस्ट पिरियडमध्ये लोट मॅजिक, बावी समृद्धी, सायझर, निमकरंज,
मायक्रोन्यूट्रिएंट.
मायक्रोन्यूटन, लांब मॅजिक
तुम्हाला एकंदरीत बायोसमृद्धी डाळिंब पेशलचा रिझल्ट कसा जाणवला?
असा ह्याचा एक नंबर निघत आहे. कळी भरपूर निघाले आणि सेटिंग भरपूर झालं झालं हो.
हां, सेटिंग तुमचं वन टाईम झालं का 2 टप्प्यात झालं?
वन टाईम झालं.
तुम्ही पाहू शकता सेटिंग कसं झालं ते. तर शेतकरी मित्रांनो, ह्यांना आपण पहिला डोस आपण ड्रिपमधून रूट मॅजिक, बायोसमृद्धी आणि तिथनं पुढं यत्र मारल्यानंतर कळीसाठी रामा मॅजिक आणि त्याच्यात आपलं स्टीम ग्रो ह्याची फवारणी केली होती.
निमकरंज
त्यानंतर आपलं सेटिंगला बायोसृष्टी आणि सायझर ह्याचा डोस घालून दिला होता आणि वरून स्प्रेमध्ये सायझर आणि रामा मॅजिक.
साईज.
तर आत्तापर्यंत रिझल्ट आलेला ह्या तुम्ही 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 स्वतः पाहत आहे. तर शेतकरी तुम्ही समाधान आहेत का?
हा, समाधानी.
रिझल्ट कसा वाटला?
वापरल्यामुळं रिझल्ट एक नंबर आहे.
तर येणाऱ्या भागामध्ये आपण हे दुसरं शूटिंग घेणार आहे, तर पुढील भागात आपण पाहू शकतो. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.